जबाबदार धरताय. सरकारचं पाठबळ असल्यामुळे हे गो- ही जी ती सुटत नाहीये किंवा त्याला रॉयल ट्रीटमेंट मिळते असं आरोप होतो. थोडं खाली.
पहिली गोष्ट अशी आहे की सरकारमधल्या अधिकाऱ्याचा नातेवाईक मुलगा असू दे किंवा कोणी असू दे, तो जर गुन्हेगार असेल तर त्याला गुन्हेगारासारखंच वागवलं जाईल. कुठेही सरकारचा दबाव त्या संपूर्ण प्रकरणामध्ये नाही. विरोधकांना विरोध करायचा आहे म्हणून फक्त ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या जातात आणि बोलल्या जातात. अनिल गायकवाडांच्या बाबतीमध्ये कुठेही अशी परिस्थिती नाही आहे की त्यांचा किंवा सरकारचा दबाव हा त्या केसच्या बाबतीमध्ये येऊन कुठच्याही आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतं आहे, हे दादांत खोटं आहे.
भुजबळांनी पुन्हा सरकारवरती ताशेरे ओढलेले आहेत आरक्षणासंदर्भात, कसं बघताय याकडे?
भुजबळ साहेबांनी काय ताशेरे ओढलेत मी ऐकलेलं नाही, कारण मी आजच पहाटे नागपूरमध्ये आलो आहे. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत आणि निजामकालीन नोंदीप्रमाणे कुणबी दाखला देणार आहोत. हे सगळं करत असताना ओबीसीच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, ही देखील जबाबदारी सरकारची आहे.